अकोला शहरातील गौरक्षण रोडवर सार्वजनिक बांधकाम विभागाने स्वतःच्या कार्यालयासमोर मनमानी पद्धतीने बसवलेला ब्रेकर अखेर हटवण्यात आला. मात्र अपघातप्रवण चौकांना डावलल्याने मनसेने तीव्र नाराजी व्यक्त करत लवकर उपाययोजना न झाल्यास आंदोलनाचा इशारा दिला. अकोला शहरातील गौरक्षण रोड हे अपघातप्रवण क्षेत्र म्हणून ओळखले जाते. या ठिकाणी अनेक ठिकाणी अपघात होऊनही आवश्यक तेथे स्पीड ब्रेकर बसवले गेलेले नाहीत. उलट सार्वजनिक बांधकाम विभागाने स्वतःच्या कार्यालयासमोर गतिरोधक बसवून मनमानी पद्धतीने कारभार केला आहे. या कृतीमुळे नागरिकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त करण्यात येत होता. मनसेचे जिल्हाध्यक्ष आणि माजी नगरसेवक PankajSable यांनी या प्रकाराचा तीव्र निषेध करत प्रशासनाला थेट इशारा दिला होता. जर हा ब्रेकर तातडीने काढण्यात आला नाही तर मनसे रस्त्यावर उतरेल. अखेर जनतेच्या दबावाखाली आणि मनसेच्या भूमिकेमुळे तो ब्रेकर हटवण्यात आला. मात्र यामागचं मूळ कारण अद्याप अनुत्तरित आहे. जे खरोखर अपघातप्रवण ठिकाण आहेत तिथे अजूनही कोणतीही सुरक्षा उपाययोजना नाही. गोरक्षण रोडवरील विविध चौकांमध्ये गतिरोधकाची नितांत आवश्यकता आहे. याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे व शहर प्रशासनाचे गंभीर दुर्लक्ष दिसून येत आहे. PankajSable यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जर लवकरात लवकर योग्य ठिकाणी ब्रेकर बसवले गेले नाहीत तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना तीव्र आंदोलन करेल. न्याय हवा तो सर्वांना समान असावा, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे.
हा जो स्पीड ब्रेकर आहे याच्याबद्दल दाखवलं आता आपण की या सार्वजनिक बांधकाम विभागाने स्वतःच्या सेफ्टीसाठी फक्त स्वतःच्या ऑफिस करता ब्रेकर लावला होता. मनसेने आवाहन केलं होतं की लवकरात लवकर जर ब्रेकर जर काढला नाही तर मनसे उखाडून फेकणार. आज तुम्ही पाहिलं असता इकडे इकडे.
अरे पंकज भाऊ आहेत का?
हो, या ब्रेकरचं सध्या काम काढणं सुद्धा सुरू आहे.
पंकज भाऊ?
एकाच साईडला ब्रेकर टाकला आता. आणि पुन्हा मी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना आवाहन करत आहे की जिथे जिथे आम्ही सांगितलेलं आहे की ब्रेकर टाका तिथे लवकरात लवकर जर ब्रेकर टाकला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना गौरक्षण रोडवर आंदोलन करणार.